अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आपण बघणार आहोत की उद्या आहे श्रावणी सोमवार आणि सोमवती अमावस्या, तसंच बैलपोळा जो सण असतो तो आपला साजरी होणार आहे. तीन जे मुहूर्त आहेत ते एकत्र आलेले आहेत. तर बैलपोळ्याचा सण हा शेतकरी बांधवांचा सण असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हे आपलं सगळ्यांचंच काम आहे. बैलांना कामाला लावत नाही, सजावट केली जाते, बऱ्याचशा गोष्टी करत असतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या दिवशी आपल्याला पाचवा सोमवार श्रावणी सोमवार देखील आलेला आहे सोमवती अमावस्याला. अमावस्या हा तिथी जो असतो हा पितरांना देखील समर्पित असतो, म्हणून या दिवशी आपल्याला पाचवा श्रावणी सोमवार जो आलेला आहे त्या दिवशी आपण जी पूजा असते महादेवांची ती कशी करायची ते थोडक्यात तुम्हाला सांगते. आणि सोमवार आहे म्हणून आपल्याला महादेवाची जी पिंड आहे त्याची पूजा कशी करावी किंवा दही भाताचं लेपन जे केलं जातं केंद्रांमध्ये ते आपण केंद्रांमध्ये जर करतातच, पण तुम्हाला जमलं तर नक्कीच केंद्रात जा, केंद्रामध्ये तुम्ही करा. नाहीच तुम्हाला शक्य झालं, जॉब आहे काहीतरी म्हणजे इश्यू आहे, तर तुम्ही घरच्या घरी देखील करू शकतात. आता घरी आपण केव्हा करू शकतो, सगळ्यात चांगला शुभ मुहूर्त जर किंवा चांगला जी वेळ असते महादेवाची सेवा करण्यासाठी, भगवान शंकरांची सेवा करण्यासाठी सकाळी किंवा सकाळी म्हणजे 8च्या अगोदर, 8 साडेआठच्या आधी आणि संध्याकाळी प्रदोषकाळी हा जो मुहूर्त असतो तो चांगला मानला जातो भगवान शिवाची आराधना करण्यासाठी, म्हणून तुम्ही घरच्या घरी देखील करू शकतात. तर आपल्याला सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपल्याला जी पूजा असते महादेवांची पूजा, रुद्र अभिषेक जो करत असतो तो आपण करू शकतो. रुद्र अभिषेक तुम्ही संकल्पयुक्त करत आहात ती गोष्ट वेगळी असते, पण आपली नेहमीची जी सेवा आहे आपल्याला सोमवार म्हणून करायची, श्रावणी सोमवार म्हणून, तर तुम्ही रुद्री पठण करून करू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो ताई की रुद्री पठण आम्हाला येत नाही किंवा संकल्पयुक्त सेवा चालू आहे, रुद्री पठण आमचं म्हणजे घाबरतो आम्ही की चुकीचे शब्द येतील का, संस्कृतमध्ये आहे त्यामुळे. तर आपलं जी आपली दिंडोरी जी ॲप आहे त्याच्यावरती रुद्री पठण येत असतं. दर सोमवारी आपल्याला लिंक येते, नोटिफिकेशन येत असतात. तर तुम्हाला सांगेल तुम्ही सबस्क्राईब करा त्या चॅनलला, तुम्हाला नक्कीच येईल. आता मी देखील केलेलं आहे, त्यामुळे रुद्री पठण दर सोमवारी होत असतं आणि ते रुद्री पठण तुम्ही श्रवण केलं, आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत, तर तुम्ही बोट फिरवलेत त्याच्यावरती थोडं थोडं त्यांच्यासोबत आपण म्हणायचा प्रयत्न करू. एक वेळा म्हणायला लागलो की थोडं थोडं म्हणता येतं आपल्याला, कारण ते संस्कृतमध्ये आहे. आणि तुम्ही श्रवण करत करत अभिषेक केला तरी देखील चालेल, तर तुमचं हे प्रश्न इथे सुटून जाईल. तर त्या पद्धतीने करा. समजा तुम्हाला रुद्राभिषेक करायचा नाही, साधी सेवा करायची, वेळ खूप कमी आहे, तर तुम्हाला सांगेल ओम नमः शिवाय म्हणून देखील करू शकतात किंवा अष्टोत्तर शत नामावली जी आहे शिव भगवान शंकरांची ती देखील म्हणून तुम्ही पाण्याने अभिषेक करा, या पद्धतीने करू शकतात. अभिषेक केल्यानंतर आपल्याला महादेवांची पिंड जी असते ती ठेवायची, जी आपली देवघरातली पिंड असते पितळी, ती ठेवल्यानंतर पाटावर मांडणी करा पांढरं वस्त्र टाकून आणि तिथे आपल्या महादेवांची पूजा करायची. महादेवांची पूजा करत असताना त्यांना भस्म व्हायचं आहे, हळदी कुंकू वाहत नाही असं बोललं जातं, तर भस्म आपल्याला लावायचा आहे, भस्म वाहायचा आहे. भस्म वाहिल्यानंतर यथाशक्ती आपल्याला पूजा करायची. फुलं असतील फुलं वाहा, धोत्र्याचं फूल जे असतं ते तुम्ही वाहू शकतात, बेलाची पानं अष्टोत्तर शतनामावली म्हणत तुम्ही वाहू शकतात, ओम नमः शिवाय म्हणून वाहू शकतात. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. किंवा मग आपला महामृत्युंजय मंत्र जो आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे वंदनात मृत्युमोक्षी यमामृतात, हा मंत्र म्हणून देखील आपण बेलाची पानं वाहू शकतो. तुमच्या घरात जर दुखणं खुपणं आजारपण चालू असेल तर महामृत्युंजय मंत्र म्हणून तुम्ही वाहा असं मी तुम्हाला सांगेल. किंवा अभिषेक देखील त्या मंत्राने तुम्ही करू शकतात. 108 वेळा तुम्ही मंत्र म्हणा आणि तसा अभिषेक केला पाण्याने अगदी तरी देखील चालेल. तर हे तुम्ही करू शकतात. ते सगळं केल्यानंतर तुम्हाला आता दही भाताचं लेपन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपण धोत्र्याचे फूल, साधं फुलं वाहिले, बेलाची पानं वाहिली, सगळी पूजा आपली यथाशक्ती झाली. नंतर शिवामूठ व्हायची सगळ्यात आधी. तर आता शिवामूठ वाहा, नंतर भाताचं लेपन करायचंय. शिवामूठ व्हायची आहे. आता पाचवा जर श्रावणी सोमवार क्वचित येत असतो आणि पाचवा जर श्रावणी सोमवार आलाच तर मग आपल्याला शिवामूठ कोणती व्हायची हा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो. कारण कॅलेंडरमध्ये आपली प्रत्येक शिवामूठ जी असते ती दिलेली असते, त्यामुळे मी काही ते सिरियसली एवढं, कारण सगळ्याच महिलांना आपल्याला माहिती असतं शिवामूठ कोणती असते, कारण कॅलेंडरमध्ये शिवामूठ दिलेली असते. पण पाचवा श्रावणी सोमवार जर आला तर त्याला सातूची शिवामूठ दिली जाते. सातू म्हणजे नेमकं काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सातू म्हणजे गहूची जी जव असते, जवासकट म्हणजे साल निघत नाही, त्याच्यामध्ये गहू असतो बघा, तयार होते ती जव, आणि त्याच्यामध्ये तांदूळ, तांदूळ कशात असतात, साय जी असते, साली सकट साय बोलली जाते. जेव्हा आपलं धान्य निघतं शेतामध्ये ती साई सकट असतं बघा. तर हे तुम्हाला पूजा भांडारमध्ये मिळून जाईल, ठीक आहे. तर साय म्हणजे तांदळाची साला सकट, गहूचं जव जे असतं ते म्हणजे गहू पण साला सकट, आणि हरभरे, हरभरे लाल हरभरे असतात छोटेवाले बघा, डाळ नाही बोलत आहे मी तुम्हाला, हरभरे. हे तिघीही वस्तू एकत्र करायचे आणि ती म्हणजे शिवामूठ, थोडी हे थोडं ते तिघी पदार्थ एकत्र करायचे. ही झाली सातूची शिवामूठ. हे तिघी पदार्थांची आपल्याला शिवामूठ आपल्याला व्हायची आहे भगवान शंकरांना. आता तुमच्या लक्षात आलं असेल म्हणून आवर्जून ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली. आता पुढचं सांगते की आपल्याला दही भाताचं लेपन कसं करायचं. दही भाताचं लेपन तुम्हाला करायचं असेल तर बिलकुल थोडा भात शिजवायचा आहे. जसं मी तुम्हाला बोलले की पितरांसाठी तुम्हाला भात शिजवायचा आहे, अळणी शिजवायचा आहे, मीठ टाकायचं नाही. जसं मागचा व्हिडिओ आपला झाला त्या प्रकारेच आपल्याला, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देखील देवता आहेत आणि त्यांना देखील भाताचं लेपन आपण करत असतो तेव्हा अगदी थोडासा भात शिजवायचा आहे आणि बिलकुल चम्मच दोन चम्मच छोटंसं आपली शिवपिंड अगदी आपली छोटीशी असते देवघरातली, तेवढा आपल्याला भात शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. भात शिजवत असताना अळणी बनवायचा आहे, परत मी तुम्हाला सांगेल मीठ टाकायचं नाही, ठीक आहे. भात शिजवायचा, त्याच्यात दही जे असतं ते फ्रेश घ्यायचं. फ्रेश म्हणजे आपल्या घरात सुतक विटाळ ह्या गोष्टी असायला नकोत. तुम्ही दुकानातून फ्रेश आणलं तरी देखील चालेल, तर फ्रेश दही घ्यायचं असं मी तुम्हाला सांगेल, जेणेकरून त्याला आपला हात लागलेला नसावा.
ठीक आहे, म्हणून फ्रेश दही घ्या आणि ते आपण महादेवाच्या पिंडीवर लेपन करणार आहोत, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला फ्रेश दही घ्या आणि भात घ्या, त्याचा म्हणजे उंडी तयार होईल. उंडी म्हणजे आपण बघा मूठ वाळतो ना अशी, तर तशी तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला त्याचं म्हणजे बॅटर जे आहे ते बनवायचं आहे दही आणि भाताचं. ठीक आहे, आणि दही मिक्स केल्यानंतर भातामध्ये चिकटपणा येतो थोडा. ठीक आहे, त्यामुळे आपण हे सगळं आता शिवामूठ वाहिली गेली, पूजा वगैरे सगळं काही झालं, आपल्याला दही भाताचं लेपन करायचं आहे. आता जे केंद्रात जातात त्यांना माहिती आहे, नेहमी जात असतो आपण त्यांना माहिती, पण जे नवीन आहेत त्यांना माहिती नसेल तर त्यांना जर म्हणजे माहिती नसेल तर त्यांना अवश्य मी सांगेल की तुम्ही केंद्रात जा, एक वेळा बघा आणि तिथे प्रसाद रूपी आपल्याला दही भाताचा नैवेद्य जो असतो तो थोडा थोडा वाटला जातो सगळ्यांनाच. एवढी मोठी पिंड असते आणि तिथे तेवढा म्हणजे दही भाताचं लेपन पण केलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल तिथे जा, तुम्हाला बघितलं तर आपल्याला माहिती देखील मिळत असते, आपल्याला शिकायला देखील मिळत असतं त्यापासून. म्हणून सांगेल की नक्कीच जा. तर आपल्या घरात जी शिवपिंड असते त्यांना त्या शिवपिंडीला आपल्याला ते दही भाताचं जे लेपन आहे म्हणजे जी उंडी बनवणार आहोत ती पूर्णपणे लेपन करायची, म्हणजे आपल्याला शिवपिंड दिसायलाच नको अशा पद्धतीने छानसं असं सजवायचं आहे आपल्याला शिवपिंडीला. अगदी खालून वरून सगळं काही शिवपिंडीला आपल्याला दही भाताचं लेपन, म्हणजे नुसता वरचा पिंडीचा भाग नाही तर पूर्णपणे इथून तिथून आपल्याला जी आता आपली शिवपिंड आहे ही शिवपिंडीला आपल्याला खालून इथून पूर्णपणे आपल्याला दही भाताचं लेपन पूर्ण झाकून द्यायचं आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. खालून वरून सगळ्या ठिकाणी आपल्याला दही भाताचं लेपन करायचं आहे शिवपिंडीला. शिवपिंडीला दही भाताचं लेपन केल्यानंतर आपण तिथे अष्टोत्तर शतनामावली म्हणून आपल्याला बेलाचे पानं व्हायचे आहेत. बेलाचे पानं तुम्ही तुमच्याजवळ बेलाचे पानं जास्तीचे असतील, 1001 असतील तरी चालतील किंवा 108 वाहिले तरी चालतील किंवा एक जरी पान असलं तुमच्याकडे, पण एवढंच सांगेल तुम्हाला, बेलाचे पानं जे वाहणार आहेत तुम्ही ते पानं तुटलेले नसावे, एकदम व्यवस्थित असावेत. तुटलेले म्हणजे पानं वाहू नका. चांगलं पान एक जरी असेल तेच पान वापरा तुम्ही. धुवून घ्या, जी गाठ असते ती काढून घ्या, नखाने कुरतडा, असं कैचीने कट करू नका, नखाने ती गाठ काढायची बेलपानाची. धुवून पुसून घ्या व्यवस्थित ते पानं. एक पान जरी असलं तर अष्टोत्तर शतनामावली आपण म्हणत असतो तोपर्यंत आपल्याला ते बेलाचं पान वाहायचं, परत रिटर्न आपल्याकडे घ्यायचं, परत व्हायचं, प्रत्येक नावाला असं करू शकतात. आता अष्टोत्तर शतनामावली कुठे मिळेल? आपल्या चॅनलवरती अष्टोत्तर शतनामावली आहे, व्हिडिओ आहे टाकलेला मी, त्याची लिंक जमली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. जर तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल त्याच्यात देखील आहे, तिथून तुम्ही वाचन करू शकता किंवा मोबाईलला लावून तुम्ही श्रवण केलं आणि प्रत्येक नावाला बेलपान वाहिलं तरी चालेल. आणि नाहीच तुम्हाला जमणार तर तुम्हाला सांगेल ओम नमः शिवाय म्हणून साधं आणि सोपं 108 वेळा आपण ओम नमः शिवाय जप करा, त्या पद्धतीने वाहू शकतो. किंवा महामृत्युंजय मंत्र, जसं मी तुम्हाला बोलले आजारपण खूप प्रमाणात तुमच्या घरात असेल तर त्यासाठी महामृत्युंजय मंत्र म्हणून आपण बेलपान वाहू शकतो 108 वेळा. या पद्धतीने तुम्हाला श्रावण सोमवार म्हणजे पाचवा श्रावण सोमवारची जी पूजा असते या पद्धतीने तुम्ही करू शकता. पद्धतीने तुम्ही दही भाताचं लेपन जे आहे किंवा या पद्धतीने आपण पाचवा श्रावणी सोमवार जो आहे त्याचं आपल्याला पूजा करायची, यथाशक्ती मनाभावे तुम्ही पूजा करा. आता त्या दिवशी सेवा काय करायची, महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकतात. नंतर शिवलीलामृत ग्रंथाचं 11वा अध्याय पठण करू शकतात. महामृत्युंजय मंत्र त्याचा जप करू शकतात. नंतर अष्टोत्तर शतनामावली बोलू शकतात. शिवस्तुती जी आहे ती म्हणू शकतात. शिवशंकरांच्या ज्या काही सेवा आहेत, शिवमहिम्न आहे ते म्हणू शकतात. ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला जसा वेळ साध्य होईल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. कारण बैलपोळा सण देखील आहे. बऱ्याच महिलांच्या घरात म्हणजे धावपळ असते सणवार राहिलं की. नंतर तुम्हाला सांगेल, जर पुरणाचा नैवेद्य असेल तुमच्या घरात तर अगदी तो नैवेद्य तुम्ही दाखवला तरी देखील चालेल. खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता भगवान शंकरांना. तर या पद्धतीने तुमच्या मनापासून सेवा करा असं सांगेल तुम्हाला. काही त्याच्यात म्हणजे सेवांचं बर्डन नका आणू, मनापासून थोडी का असेना मनापासून सेवा करायचा प्रयत्न करा. आणि जो भगवान शिवांना आपण दही भाताचा नैवेद्य आपण चढवणार आहोत तो सगळ्यांनी आपल्या घरांमध्ये सगळ्यांनी थोडा थोडा प्रसाद रूपी ग्रहण करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला श्रावण सोमवारी पूजा करायची आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.